मित्रांनो, H S R P म्हणजे high security registration plate कशी बनवायची याची संपूर्ण स्टेप बाय स्टेप माहिती आपल्या चॅनलवरील या व्हिडिओमध्ये मी एक्सप्लेन केलेली आहे. परंतु ऑनलाईन हा फॉर्म भरत असताना अनेकांना एक अडचण कॉमन येत आहे की आपल्या गाडीचा इंजिन प्रकार कसा ओळखायचा किंवा engine type म्हणजेच Bharat stage one, two, three किंवा फोर यापैकी कोणता आहे ते कसं ओळखायचं. त्यामुळे अनेक जणांना फॉर्म भरताना अडचणी येत आहेत आणि हा इंजिन प्रकार आर सीवर मेन्शन नसतो, त्यामुळे तो कसा शोधायचा, ऑनलाईन कसा मिळवायचा याच्याबद्दल सगळ्यांनी प्रश्न विचारले आहे. तर एक छोटीशी ऑनलाईन प्रोसेस करून तुम्हाला ऑनलाईनच सरकारच्या अधिकृत वेबसाईटवरून ही माहिती मिळवता येते. कारण जर engine type टाकला नाही तर फॉर्म पुढे जाणार नाही, ती माहिती भरणे अनिवार्य आहे. तर ज्या वेबसाईटवरून आपल्याला ही माहिती मिळणार आहे त्या वेबसाईटचं नाव आहे Ministry of Road Transport and Highways. ज्या ठिकाणी आपल्याला ही माहिती मिळणार आहे त्या ठिकाणची किंवा त्या पेजची डायरेक्ट लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल, त्यावर क्लिक करा. या ठिकाणी सर्वप्रथम आपल्याला आपले अकाउंट तयार करायचे आहे, त्यानंतर आर सी स्टेटसमध्ये जाऊन आपल्याला हवी ती माहिती मिळू शकते. अकाउंट तयार करण्यासाठी इथे क्रिएट अकाउंट यावर क्लिक करा. पुढे आलेल्या पेजवर तुमचा चालू मोबाईल नंबर टाईप करा आणि त्याखाली ईमेल ॲड्रेस, नंतर दिलेला हा कॅप्चा कोड आहे तसा अचूक या बॉक्समध्ये टाईप करा आणि generate O T P button click करा. मोबाईलवर आलेला ओ टी पी इथे टाईप करून तो व्हेरीफाय करा. नंतर तुमचे नाव आणि त्याखाली दोन वेळा पासवर्ड टाईप करा. लक्षात असू द्या की पासवर्ड दोन्ही ठिकाणी सारखाच असला पाहिजे. शक्यतो स्मॉल लेटर्स, नंबर आणि स्पेशल कॅरेक्टर असे कॉम्बिनेशन वापरून पासवर्ड तयार करा आणि सेव्ह बटन क्लिक करा. Citizen user has been created successfully. आता इथे बॅक टू व्हेकल सर्च यावर क्लिक करा किंवा वरती नो your vehicle details या ऑप्शनवर क्लिक करा आणि आलेल्या या पेजवर तुमचा मोबाईल नंबर टाकून खाली दिलेला कॅप्चा कोड आहे तसा टाईप करा. पुढे तुम्ही सेट केलेला पासवर्ड विचारला जाईल, तो एंटर करून कंटिन्यू बटन क्लिक करा. पुन्हा दिलेल्या मोबाईलवर एक ओ टी पी मिळेल, तो इथे टाकून व्हेरीफाय करा. आता पुढच्या पेजवर आर सी स्टेटस किंवा व्हेकल रजिस्ट्रेशन स्टेटसमध्ये सर्वप्रथम तुमच्या गाडीचा नंबर टाका. जो तुमच्या गाडीच्या नंबर प्लेटवर आहे तो नंबर टाका. त्याखाली दिलेला कॅप्चा कोड आहे तसा एंटर करा आणि वाहन सर्च हे बटन क्लिक करा. असलेली गाडीची सर्व माहिती आता स्क्रीनवर दाखवली जाईल आणि अशा प्रकारे उजव्या बाजूला engine norms यामध्ये तुमचा भारत स्टेजचा प्रकार कोणता आहे, वन, टू, थ्री किंवा फोर ती माहिती दिसेल किंवा गाडीच्या इंजिनचा टाईप या ठिकाणी दाखवला जाईल. तेव्हा जर तुम्हाला तुमच्या गाडीचा engine type माहिती नसेल तर अशा प्रकारे तो ऑनलाईन सर्च करून तो कन्फर्म करा आणि त्यानंतरच H S R P या नंबर प्लेटसाठी ॲप्लिकेशन तुम्ही करू शकता. अर्ज कसा करायचा याबद्दलची सर्व माहिती या व्हिडिओमध्ये आपण एक्सप्लेन केलेली आहे, तो नक्की बघा. तीस एप्रिल दोन हजार पंचवीस ही शेवटची तारीख असल्याकारणाने लवकरात लवकर तुमची नंबर प्लेट आणि तुमचा स्लॉट बुक करून घ्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.